दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या नावे काही समाजकंटक योगेशदादा युथ फाउंडेशन या नावाने समाजात गैरसमज पसरवण्याचे प्रयत्न करतायत, तरी त्यासंबंधी तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलंय. युवासेना खेड तालुका प्रमुख सूरज संजय रेवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर तक्रारीचे निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना शहर प्रमुख खेड कुंदन सातपुते, युवासेना उपतालुका प्रमुख स्वप्नील सुर्वे, वहीद ममदुले, सूरज मोगरे, माजी नगरसेवक पप्पूशेठ चिकणे, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, युवासेना विभाग प्रमुख चेतन पवार, विनोद खांबे, नवदीप काते, युवासेना विभाग सचिव अलिफ सुर्वे, युवासेना शाखा प्रमुख सनी भोसले, साईराज साळवी, ग्रामपंचायत सदस्य भोसले यासिन परकार, उद्योजक शोएब खान, रोहित मोरे, मनीष भुवड या सर्वांनी युवा सैनिकांनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून निवेदन सादर केलंय.
काही दिवसांपूर्वी योगेशदादा युथ फाउंडेशन फेसबुकच्या माध्यमातून सोशल मीडियावरती दापोली विधानसभेचे आमदार सन्माननीय योगेशदादा रामदासभाई कदम यांच्या नावाने किंवा यांचा फोटो वापरून काही संबंधित नसलेल्या पोस्ट व्हायरल होत आहेत आणि त्या पोस्टमुळे समाजामध्ये अफवा पसरवण्याचे काम काही समाजकंटक करत आहेत. ते अशा समाजकंटकांवरती कार्यवाही करण्यासाठी आम्ही सर्व युवासेना खेड तालुका, शहर शिवसेना या सर्वांच्या शिवसेना खेड तालुका, शहर शिवसेना आणि महिला आघाडी शिवसेना यांच्यामार्फत पोलीस अधीक्षक भोयर साहेबांना आप आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. या अफवा पसरवण्यासाठी जे कोणी याला खतपाणी घालत आहे त्यांच्यावरती आळा घालण्यासाठी कायद्यामध्ये जेवढ्या कठोरात कठोर कारवाई करता येईल असं आश्वासन आम्हाला भोयर साहेबांनी दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आमदार योगेशदादा रामदासभाई कदम यांचे जे कोणी आमचे विरोधक आहेत त्यांच्याकडूनच ह्या अशा गोष्टी घडतायत की काय असा एक संशय आमच्या मनामध्ये आहे. ते हा विषय गांभीर्याने घेऊन सोशल मीडियावरती योगेशदादा युथ फाउंडेशन तर्फे जो एक ग्रुप तयार केलेला आहे तो सायबरच्या माध्यमातून याच्यावरती बंदी अस घालावी आणि हे सर्व थांबवावं, जेणेकरून आता विकासाच्या दृष्टीने योगेशदादांचं एक चांगलं नेतृत्व आम्हाला दापोली विधानसभेसाठी आम्हाला लाभलेलं आहे. किंबहुना खेड, दापोली, मंडणगड तिन्ही तालुक्यांमध्ये योगेशदादांच्या मार्फत भरघोस विकास कामांचा निधी येतोय आणि त्याला विरोधक ह्याच्याने हतबल झालेले आहेत, तर त्यांचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. तरी आणि ज्यांना कोणी विकासाच्या विकासात विकासाच्या दृष्टीने ज्यांना विकास काही रुचत नसेल तर त्यांनी योगेशदादांबद्दल किंवा रामदासभाईंबद्दल अपशब्द सोशल मीडियावरती दुसऱ्याच्या नावाने टाकून स्वतःचा मोबाईल फोन न देता दुसऱ्याचा नंबर देऊन जर तो पळवाटा करत असेल तर त्यांना खरोखरच योगेशदादांचं आणि रामदासभाईंचं नेतृत्व मान्य नसेल तर त्यांनी आमच्यासमोर एकाच व्यासपीठावरती विकास कामाच्या दृष्टीने येऊन बसावं. आम्ही सखोल चर्चा करण्यासाठी युवासेना खेड तालुका सदैव तत्पर आहे. ह्याच्या पुढे जर अशा गोष्टी विरोधकांनी या कोणी केल्या तर त्याला जशा तसे उत्तर आम्ही आमच्या माध्यमातून देऊ. योगेशदादांचा योगेशदादा आणि रामदासभाईंचे संस्कार आपल्यावरती आहेत, त्या हिशोबाने आम्ही सर्व गोष्टी करतोय. ह्याच्या पुढे जर अशा गोष्टी घडल्या तर त्याला त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फेसबुक पेजवरती योगेशदादा युथ फाउंडेशन या नावाने अकाउंट आहे आणि या अकाउंटवरती दोन टक्क्यामध्ये कर्ज पुरवठा मिळेल म्हणून तर एक पोस्ट टाकली गेली. ही योगेशदादा युथ फाउंडेशनवरती पडलेली पोस्ट ही पूर्णतः चुकीची आहे. यामध्ये सन्माननीय आमदार योगेशदादा कदम यांच्याकडनं कोणत्याही पद्धतीचं अशा पद्धतीची कोणतीही योजना, कोणतीही स्कीम राबवण्यात आलेली नाही. तरी आपणा सर्व नागरिकांना विनंती आहे की या पोस्टला आपण बळी न पडता कोणत्याही प्रकारचं आपण या ठिकाणी या पोस्टकडे दुर्लक्ष करावं, नाहीतर आपण होणारं नुकसान त्याला आपण सर्वस्वी स्वतः जबाबदार राहाल.